आज आपण पाहणार आहोत इतिहासातील हैराण करणाऱ्या गोष्टी. चला तर मग पाहूया. ही घटना सन 1963 सालची आहे. तेव्हा इटलीत राहणारे फारुची सुपर कारचे शौकीन होते. त्यावेळी महागड्या लक्झरी कार ठेवण्यासाठी इटलीत फेमस होते. परंतु लॅम्बोर्गिनीला एक स्पोर्ट कार ब्रँड म्हणून उभे राहायला त्यांच्या शौकमुळे नाही तर एका व्यक्तीच्या अपमानाशी जुळलेला आहे. लॅम्बोर्गिनीविषयी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही कंपनी फक्त कारच नाही तर शेतात चालणारे ट्रॅक्टरही बनवत असे. खरं तर 1945 रोजी दुसरे विश्वयुद्ध संपल्यानंतर इटलीच्या सर्व मित्र देशांनी फॅक्टरीचे सर्व वाहने व सामान तिथेच सोडून गेले होते. तसे तर फारुशी आणि लॅम्बोर्गिनी एका शेतकऱ्याची मुलं होती, परंतु त्यांची आवड मशिनीमध्ये होती. युद्धाच्या वेळी ते इटलीच्या सेनेत सहभागी झाले आणि त्यांनी फायटर विमाने आणि वाहने दुरुस्त केली. काही वेळानंतर फारुशी यांनी युद्धानंतर बेकार पडलेल्या वाहनांपासून ट्रॅक्टर बनवायचे काम चालू केले. हळूहळू त्यांच्या फॅक्टरीत बनवलेल्या दमदार ट्रॅक्टर इटलीत फेमस झाले आणि त्यांची डिमांड इतकी वाढली की त्यांना एक नवीन प्लांट चालू करावं लागलं आणि खूप नवीन लोकांची भरती करावी लागली. काही वर्षातच हा त्यांचा काम एका मोठ्या कंपनीत बदलून गेलेला. फारुशी यांना स्पोर्ट कारचा शौक होता. त्यांच्याकडे एक जॅग्वार, एक टॉप अँड मर्सडीज आणि दोन फरारी कार होत्या. सगळ्यांच्या कार चांगल्या चालत होत्या, परंतु फरारीच्या कारचा खराब क्लच त्यांना खूप वेळा त्रास देत होता. त्यामुळे त्यांना कार ठीक करण्यासाठी खूप वेळा फरारीच्या फॅक्टरीत जावं लागत असे. जेव्हा कारचा प्रॉब्लेम ठीक झाला नाही तेव्हा त्यांनी आपल्या ट्रॅक्टरच्या मेकॅनिकला दाखवलं. यातून समजले की फरारीमध्ये खरं तर जुन्या ट्रॅक्टरच्या क्लचचा वापर केला जात आहे, जे कारसाठी ठीक नाही. फरारी या क्लचला ठीक करण्यासाठी 1000 लियर घेत होती आणि लॅम्बोर्गिनीच्या फॅक्टरीत फक्त 10 लेअरमध्येच ठीक केलं जात होतं. या गोष्टीमुळे नाराज फारुशी लॅम्बोर्गिनी स्वतः फरारीचे मालक एन्झो फरारी यांना भेटायला गेले आणि आपली प्रॉब्लेम सांगितली आणि त्यांनी त्यांना हकलून लावले.
नंबर 2. 80च्या दशकात भारतीय टीम विदेशात टूरवर जायची तेव्हा बरोबरचे खेळाडू कोल्ड्रिंकचा मजा घेत असत. त्यावेळी कपिल देव दूध मागून पित असे. तशा तर कपिलविषयी खूप साऱ्या गोष्टी आहेत.
परंतु ही घटना अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमबरोबर घडलेली आहे. ही गोष्ट आजही लोकांमध्ये खूप फेमस आहे. ही घटना सन 1986मध्ये भारत आणि पाकिस्तानच्या विरुद्ध झालेल्या मॅचेतली आहे. झालं असं की दाऊदने टीम इंडियाच्या खेळाडूंना असं सांगितलेलं की उद्या होणाऱ्या मॅचमध्ये भारत पाकिस्तानच्या टीमला हरवतंय, तर मी प्रत्येक खेळाडूला एक एक टोयोटा कोरोला कार गिफ्ट करेन. ऑफर ऐकताच सगळे खेळाडू एक दुसऱ्यांचे चेहरे पाहू लागले. तेव्हाच कपिल देव प्रेस कॉन्फरन्स संपवून ड्रेसिंग रूममध्ये आले. कपिलने पहिले मेहमूदला सांगितलं, "मेहमूद साहेब, तुम्ही जरा बाहेर जा." आणि तेव्हा ते दाऊदला बघून बोलले, "हा कोण आहे? चल बाहेर निघ." हे ऐकून दाऊद बाहेर निघून गेला.
नंबर 3. ही गोष्ट तुम्हाला हैराण करू शकते की भारताच्या नोटीवर पहिले गांधीजीचे चित्र नव्हते. RBIने 1938मध्ये जॉर्ज फाईव्हचा फोटो वाला 5 रुपयाचा नोट चालू केले होते. सन 1996मध्ये 10 रुपये आणि 500च्या नोटांबरोबर महात्मा गांधींच्या फोटोचे नोट चालू केले होते. याच्या आधी चालणाऱ्या लायन कॅपिटल सिरीजचे सगळे नोट बदलले. 1996च्या आधी सगळ्या मुद्रा नोटांवर महात्मा गांधींचा चेहरा नव्हता, तर अशोक स्तंभ, तंजावर मंदिर, इंडिया गेट, बंगाल टायगरपासून वेगवेगळे चित्र होते. लहानपणापासून आजपर्यंत तुम्ही भारतीय नोटांना तुम्ही वेगवेगळ्या रंगारूपात बघितले असेल. एक वेळ होती जेव्हा 1, 2 आणि 5 रुपयाच्या नोटी चालत होत्या. परंतु आपल्याला माहिती आहे का भारतात कागदी नोटांची सुरुवात कधी झाली? कागदी नोटा यायच्या आधी शिक्क्यांच्या देवाणघेवाण होत असे. भारतात पेपर मनीचा इतिहास जवळजवळ 150 वर्षापूर्वीचा आहे. पेपर मनीची सुरुवात इंग्रजांच्या काळात सुरू झाली होती. पहिला इंडियन करन्सी नोट भारतीय रिझर्व्ह बँकेने 1938मध्ये सुरू केला होता. नंबर 4. नासाच्या चंद्रावरील लँडिंगचा प्रसारण जेव्हा लोकांनी पहिल्यांदा पाहिलं, त्या फुटेजवर भरपूर प्रश्न उद्भवले. त्याच्यानंतर नासाने एका रिपोर्टमध्ये सांगितलंय की अमेरिकेत 5% लोक असे आहेत की ते मानतच नाही चंद्रावर कोणी माणूस गेलेला. आणि हा एक पूर्ण विवाद आज पण एक रहस्य बनलेला आहे. ॲस्ट्रॉनॉट नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर पोहोचणारे पहिले मनुष्य होते. 1960च्या दशकात अमेरिकेचा फोकस मून मिशन होतं, परंतु तकनिकी कमीच्या कारणामुळे ते सुरुवातीला सफल झाले नाही. ही गोष्ट लोकांच्या आठवणीत राहिली. नील आर्मस्ट्रॉंगने चंद्रावर पाऊल टाकले तेव्हा भरपूर लोकांचा विश्वासच बसत नव्हता. लोकांचं म्हणणं होतं अमेरिकन स्पेस एजन्सीची चंद्रावर जाण्याची बाब खोटी आहे.
ते खोटे बोलून आपली अस्मिता टिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. लोकांमध्ये पसरणाऱ्या अफवांना ताकद तेव्हा मिळाली जेव्हा एक न्यूज रिपोर्टर मिल्खा सिंगची पुस्तक We Never Went to the Moon अमेरिकात $13 million Windows public झाली. त्यांनी आपल्या पुस्तकात सांगितलं की नासाचा चंद्रावर उतरण्याचा दावा खोटा आहे. त्यांनी आपल्या पुस्तकात एक तर्क दिले की आकाशात एकही तारा दिसत नाही. इतकंच नाही तर चंद्रावरील पायांचे ठसेही खोटे आहेत. चंद्रावर वातावरणच नाही तर मग ठसे कसे उमटणार?